हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे आणि लवकरच त्याच्यामध्ये निर्णय संघटनेच्या स्तरावर, शिवसेनेच्या स्तरावर त्या ठिकाणी या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब घेतील आणि तो निर्णय सर्व शिवसैनिकांना त्या ठिकाणी बांधील राहील. आणि मग तशा पद्धतीनं लवकरात लवकर तो निर्णय महाराष्ट्राचा ज्यावेळी निर्णय होईल त्याचवेळी सिंधुदुर्गाचा निर्णय त्या बाबतीमध्ये, उमेदवारी बाबतीमध्ये होईल.
आपल्या शिवसेना पक्षामध्ये तीन ते चार उमेदवार इच्छुक आहेत. एखाद्याला उमेदवारी दिली तर दुसरे नाराज होण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय सांगाल?
संघटनेमध्ये अनेक जण त्या ठिकाणी पक्षाचं जबाबदारीनं काम करतायत, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळजवळ चार ते पाच किंवा त्याच्यापेक्षा अधिक उमेदवार हे त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि खऱ्या अर्थानं ही शिवसेनेची ताकद आहे. ज्या ज्या पक्षामध्ये अधिक उमेदवार इच्छुक असणं म्हणजे याच्यामध्ये संघटनेमध्ये पक्षाचं काम करणारं नेतृत्व त्या ठिकाणी आहे आणि जो निर्णय पक्ष घेईल, पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो निर्णय प्रत्येक उमेदवाराला किंवा शिवसैनिकाला बंधनकारक राहील.
महाविकास राष्ट्रीय काँग्रेस हा महत्त्वाचा पक्ष असणार आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून कणकवली विधानसभा मतदारसंघातून नागेश मोरे हे आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर त्यांनी घोषणाही केली आहे की होय, मी निवडणूक लढवणार आणि आमदार नितेश राणेंना पाडणार. काय समन्वय असेल?
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तीन पक्ष आणि घटक पक्ष म्हणजे जे तीन पक्ष प्रमुख आहे पक्ष आहे, शिवसेना पक्ष आहे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर जे घटक पक्ष आहे, या घटक पक्षाची त्या ठिकाणी युती आघाडी होऊनच त्या ठिकाणी हा निर्णय होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, नेत्याला आपली उमेदवारी मागण्याचा त्या ठिकाणी त्याचा हक्क आहे आणि तो त्यांनी निश्चित मागावा. आणि एकमत झालं आणि त्या ठिकाणी जर प्रत्येक उमेद तीन या जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ आहेत, हे तीन मतदारसंघ कोणत्या पक्षाला त्या ठिकाणी जातील हे निर्णय झाल्यानंतर प्रत्येक शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, महाविकास आघाडी कार्य आघाडीला हा निर्णय बंधनकारक राहील. आणि म्हणून ज्याला उमेदवारी पक्ष महाविकास आघाडी देईल त्या उमेदवाराचं त्या ठिकाणी काम करणं हे सगळ्याच पक्षाची भूमिका त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या मध्ये या जिल्ह्यातल्या तीन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काय निर्णय होतो हा महत्त्वाचा आहे. आणि मग त्यामुळे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांना पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा किंवा निवडणूक लढवण्याचा त्यांचा हक्क आणि अधिकार आहे. आणि त्यामुळे ते एकदा ठरल्याच्या नंतर जो उमेदवार असेल किंवा ज्या पक्षाला जी उमेदवारी मिळेल त्या ठिकाणी सर्वे सर्वजण एकत्र मिळून त्या ठिकाणी पक्षाचं काम करतील आणि उमेदवाराला निवडून आणतील.